Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चक्क मिक्सरच्या भांड्यात मोनॅको बिस्कीट टाकून आणि त्यावरती एक चमचा दही टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित ही रेसिपी तुम्ही कधीच बनवली नसेल अशा पद्धतीने आणि पाहिली देखील नसेल. आणि आता जर एकदा ही रेसिपी केली ना तर मार्केटमधून किंवा दुकानातून हा पदार्थ आणणार नाही तुम्ही. तर चला लगेचच थोडाही वेळ न घालवता रेसिपीकडे वळूयात. तर इथे बघा मी एक 5 ते 6 मोनॅको बिस्किट घेतलेले आहेत, 6 ते 7 आहेत. आता ही रेसिपी मी 2 जणांसाठी करत आहे, त्यानुसार इथे बिस्किट घेतलेले आहेत. तुम्ही एक अख्खा पाचवाला जो मोनॅकोचा पुडा असतो तो घेतला तरीसुद्धा चालेल. आता जे बिस्किट आपण बाउलमध्ये काढून घेतले होते ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेणार आहोत. तुम्ही तुकडे करून टाकले तरी चालतील किंवा मग असेच टाकले तरीसुद्धा चालणार आहेत. तर बघा आता इथे 1 ते 1.5 चमचा इतपत मी दही घातलेलं आहे. दहीच्या ऐवजी तुमच्याकडे जर ताक असेल ते वापरलं थोडंसं तरी चालणार आहे. फक्त दही शक्यतो जास्त आंबट नसलं पाहिजे याची काळजी घ्या. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा इतपत बारीक रवा घातलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तो घातला तरी चालेल. तर बघा आता इथे मी एका लोट्यात पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला अख्खं पाणी घालायचं नाही आहे, सुरुवातीला अर्धा लोटाच इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्याला आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता अगदी फाईन असं पेस्ट करून घेतलेली आहे आणि पूर्ण लोट्यातलं पाणी मी इथे त्यामध्ये घातलेलं आहे. आता नंतर आपल्याला पाणी टाकण्याची गरज नाही, एक लोटाभर पाणी इतपत आपल्याला पुरेसं आहे याला. तर इथे पाहू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट अशी आहे आणि अजिबातच त्यामध्ये बिस्किटाचे तुकडे राहिलेले नाही आहेत किंवा मग दह्याचे सुद्धा गठ्ठे वगैरे राहिलेले नाही आहेत. त्यामुळे अगदी बारीक असं मिक्सरला फिरवून घ्या. आता हे छान असं ढवळून घेऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आता यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ शक्यतो काळजीपूर्वक घाला, कारण की आपण जे मोनॅको बिस्किट वापरलेले आहेत ते थोडेसे खारट असतात, त्यामुळे मीठ जास्तसुद्धा घालू नका. तर बघा आता इथे मी इनो घातलेला आहे. इनोसुद्धा अगदी अर्धा चमच्याला कमी घातलेला आहे, म्हणजे 2 चिमूट इतपत इनो घातलेला आहे. तुमच्याकडे जर सोडा असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. आता इनो घातल्यानंतर छान असं हे ढवळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे.
आता गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे तापत. आता तुम्हाला कळलंच असेल आपण याचं काय करतोय ते. आता हा सुरुवातीचा जो डोसा आहे तो थोडाफार चिटकू शकतो, पण जर तुम्ही नंतरचा म्हणजे 2 नंबरचा जर डोसा बघितला तर तुम्हाला खरंच आश्चर्य वाटेल आणि पुन्हा कधी बाहेरून तुम्ही विकत कधी डोसा आणणार नाही. ज्यावेळेस पण तुम्हाला डोसा खाऊ वाटेल त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये इन्स्टंट डोसा बनवू शकता आणि अगदी बाहेर मिळतो तसाच अगदी छान असा हा डोसा तयार होतो. अजिबातच टेस्ट वगैरे वेगळी लागत नाही. पण आता बघा इथे आपला हा सुरुवातीचा डोसा आहे त्यामुळे थोडासा मऊसूत होईल, पण जर आपला 2 नंबरचा जो डोसा आपण टाकणार आहोत तो अगदी कुरकुरीत असा होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ हा संपूर्ण बघा, शेवटपर्यंत पहा. आता छान असा पसरून घेतलेला आहे डोसा मी, थोडंसं तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता इथे पहिल्या डोस्याला आपण तेल वापरलेलं आहे, दुसऱ्या डोस्याला आपण तेलाचा वगैरे वापर करणार नाही. तर बघा आता इथे मी थोडंसं शेजवान चटणी लावून घेतलेली आहे. तुम्हाला जर अशी शेजवान चटणी वगैरे लावून आवडत नसेल तर तुम्ही तसासुद्धा डोसा खाऊ शकता. मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सुद्धा इथे करून दाखवणार आहे. तर बघा छान असं कडेपर्यंत शेजवान चटणी लावून घेतलेली आहे. याने डोशाची जी चव आहे ना अजून जास्त वाढते. अगदी थोडासा कांदा कट करून घेतलेला आहे, तो घालून घेऊया आणि वरून अगदी थोडीशी कोथिंबीर घालूया. असा डोसा उत्तप्प्यासारखा लागतो आणि जर तुम्हाला अगदी कुरकुरीत असा डोसा बनवायचा आहे तर तो सुद्धा इथे मी पुढे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघा खालच्या साईडने छान असा डोशाला रंग येऊन द्यायचा आहे. तर पाहू शकता तुम्ही छान असा रंग आलेला आहे गोल्डन. अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपला हा झटपट इन्स्टंट डोसा तयार होतो. जास्तसुद्धा वेळ लागत नाही शिजायला आणि तेल म्हणाल तर अजिबातच तेलाचा वापर लागत नाही. आता इथे आपण सुरुवातीला तेल वापरलं होतं, पण पाहू शकता शेवटचा जो डोसा आहे त्याला आपण अजिबातच तेल वापरणार नाही. तर बघा दुसरा जो डोसा करतोय त्याला किती छान जाळी पडलेली आहे. आपण जे नॉर्मल डोसे करतो त्यालासुद्धा इतकी छान जाळी पडत नाही आणि जे साधे आपले डोसे असतात त्याची चव आणि ह्याची चव अगदी सेम लागते, त्यामुळे नक्कीच तुम्ही ही रेसिपी करू शकता. मुलांनासुद्धा अधेमध्ये कधी डोसा खाऊशी वाटला तर तुम्ही हा बनवून देऊ शकता किंवा मग पाहुणे वगैरे आले तरीसुद्धा हा डोसा तुम्ही बनवू शकता. मोनॅको बिस्किटमुळे याला एक छान अशी वेगळी चव लागते आणि डोसा खायलासुद्धा अप्रतिम लागतो. तर बघा आता पुन्हा इथे मी झाकण ठेवलेलं आहे. 1 ते 1.5 मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जास्तसुद्धा झाकण ठेवू नका. फक्त 1 ते 1.5 मिनटासाठी आपल्याला हा डोसा शेकून घ्यायचा आहे.
तर पाहू शकता अजिबातच तेलाचा वापर न करता सुद्धा डोसा आपला अगदी सहज निघला गेलेला आहे आणि जाळीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान पडलेली आहे. अगदी कुरकुरीत असा हा डोसा तयार झालेला आहे. आता दुसरा डोसा देखील इथे मी करून घेऊया. तर इथे बघा अगदी 5 ते 6 बिस्किटांमध्ये आपले 3 डोसे तयार झालेले आहेत. तर बघा दुसरासुद्धा डोसा इथे मी टाकून घेतलेला आहे. नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली किंवा तुम्ही ही रेसिपी कुठून पाहताय, कोणत्या शहरातून पाहताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बघा हा सुद्धा डोसा आपला छान असा झालेला आहे. तुम्ही रंग बघू शकता किती छान रंग आलेला आहे. अगदी आपण तांदूळ आणि डाळीचा डोसा करतो त्याच पद्धतीने रंग आलेला आहे. तर आपले हे सगळे डोसे तयार झालेले आहेत. तुम्ही हे डोसे चटणीबरोबर खाऊ शकता किंवा मग शेजवान सॉसबरोबर खाऊ शकता किंवा मग सांबार वगैरे असेल त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर बघा अगदी कुरकुरीत क्रिस्पी असे हे डोसे तयार झालेले आहेत आणि फक्त 5 ते 6 बिस्किटांमध्ये हे आपले छान असे जाळीदार डोसे तयार झाले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.